नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत वास्तुशास्त्रानुसार त्या 7 खास वस्तू ज्या तुमच्या घरात असतील तर धन, समृद्धी आणि सुखशांती तुमच्या जीवनात आपोआप येईल. या वस्तू केवळ सजावटीसाठी नाहीत, तर त्यांचा आध्यात्मिक आणि ऊर्जात्मक प्रभाव खूप मोठा असतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण सातवी वस्तू सर्वात प्रभावी आणि खास आहे. या सातव्या वस्तूमुळेच तुमच्या आयुष्यामध्ये धन, सुख, समृद्धी तुम्हाला लाभणार आहे. पहिली वस्तू आहे श्रीयंत्र. श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मी देवीचं मूर्त स्वरूप मानलं जातं. ते घराच्या उत्तर पूर्व दिशेला ठेवावं आणि रोज सकाळी त्यावरती पाणी, फुलं, अगरबत्ती अर्पण करावी. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि धनवृष्टी होते. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे कासव. कासव हे दीर्घायुष्य, स्थिरता आणि संपत्तीचं प्रतीक आहे. वास्तुशास्त्रानुसार धातूचं कासव पाण्याने भरलेल्या भांड्यात ठेवून उत्तर दिशेला ठेवावं. हे घरात शांतता आणतं आणि आर्थिक स्थैर्य देतं. तिसरी वस्तू आहे हत्तीचे जोड. हत्ती शक्ती आणि बुद्धीचं प्रतीक आहे. घराच्या मुख्य दाराजवळ 2 हत्ती ठेवले तर घरामध्ये धन, बुद्धी आणि प्रतिष्ठा वाढते. लक्ष्मी देवालाही हत्ती प्रिय आहेत, त्यामुळे ही वस्तू श्रीमंतीसाठी अत्यंत शुभ मानली जाते. चौथी वस्तू आहे मनी प्लांट. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट धनप्राप्तीचं झाड आहे. हे दक्षिण पूर्व कोपऱ्यात ठेवावं आणि त्याला लोखंडी कुंडीऐवजी काचेच्या भरणीत वाढवा. ते घरात सकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक वृद्धी आणतात. पाचवी वस्तू आहे लक्ष्मी गणेश मूर्ती. घरात लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती एकत्र ठेवली तर धन आणि बुद्धी दोन्ही मिळतात. मूर्तीचे मुख घराच्या आत असावं. मूर्तीचे मुख घराच्या आत असावं आणि त्यांच्यासमोर स्वच्छता दीप लावावा. दर शुक्रवार आणि दिवाळीला त्यांची विशेष पूजा करावी. सहावी वस्तू आहे हळदी कुंकूची डब्बी. घरात स्त्रियांनी वापरणारा हळदी कुंकूचे डब्बी म्हणजेच पंचपाळ हे स्वच्छ ठेवावं, शुभतेचं प्रतीक आहे. हे डब्बी घराच्या दक्षिण दिशेला ठेवावं. यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो. ही वस्तू सौभाग्य, धन आणि सुखशांती टिकवून ठेवते.
सातवी आणि महत्त्वाची वस्तू, लक्ष्मींच्या पावलांच्या ठशा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लक्ष्मींच्या पावलांचे ठसे लावले तर लक्ष्मीदेवी घरात प्रवेश करतात असं मानलं जातं. हे ठसे उत्तर किंवा पूर्व दिशेच्या दारावर लावावेत. यामुळे दररोज धनप्राप्तीचे मार्ग खुलतात. मैत्रिणींनो, या 7 वस्तू जर योग्य ठिकाणी ठेवल्या तर श्रद्धा आणि विश्वासाने पूजल्या तर तुमच्या घरात नेहमी धन, समृद्धी आणि आनंद नांदेल. वास्तुशास्त्र हे फक्त विज्ञान नाही, तर ऊर्जेचं संतुलन आहे. त्यामुळे आजच तुमच्या घरात या वस्तू ठेवा आणि लक्ष्मी मातेचं आगमन अनुभवा. खेळा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचं, दररोज अशा उपयुक्त माहितीसाठी आपल्या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.